नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि चटपटीत असा masala vada, जो वजन कमी करण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी या सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. कारण हा हाय प्रोटीन असल्यामुळे, त्याच्या डाळीचा वापर केल्यामुळे आपल्याला तो वजन कमी करायला आणि वाढवायला उपयोगी पडेल. आणि त्याच्याबरोबर आपण करणार आहोत फुटाण्याच्या डाळीची चटणी. त्यासाठी आपल्याला लागेल भिजलेली चणा डाळ दोन वाटी, भिजलेली मूग डाळ एक वाटी. डाळ तीन ते चार तास आपल्याला भिजत घालायची आहे. प्रथम हरभरा डाळ आपण वाटून घेऊया. पाणी न घालता आपल्याला ही चणा डाळ वाट वाटायची आहे. आता मूग डाळ वाटून घेऊया. त्याच्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा टाकूया, एक लाल मिरची टाकूया. सुकलेली लाल मिरची घेतलेली आहे, नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घातली तरी चालेल. कढीपत्ता थोडा घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला दोन कांदे आपल्याला कट करून घालायचे आहेत. भरपूर कोथिंबीर घाला. जिरे पावडर अर्धा टीस्पून, ओवा एक टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, अर्धा लिंबू पिळायचा आहे. मीठ चवीनुसार घाला. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही सोडा वगैरे वापरायचा नाही आहे. इडलीच्या साच्याला तेल लावायचं आहे आणि हे वडे तिथे ठेवायचे आहेत. एक एक चमचाभर मिश्रण टाकून आपल्याला वडे तयार करायचे आहेत. इकडे इडली पात्र गरम करायला ठेवा पाणी घालून. पाणी उकळलेलं आहे, आपण भांडी ठेवूयात.
तर पंधरा ते वीस मिनटं आपण हे वडे उकडून घेऊयात. आता आपण चटणीची तयारी करू. त्यासाठी ओले खोबरे एक वाटी लागेल आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ लागेल. अर्धा इंच आले टाका, जिरे अर्धा टीस्पून टाका, मीठ चवीनुसार टाका, साखर चवीनुसार टाका. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. एका भांड्यात तेल तापवत ठेवा. हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाका. एक सुकी सुकलेली लाल मिरची टाका. लाल मिरची व्यवस्थित परतवून घ्या. मिरच्या तीन टाका. आता ही फोडणी त्या खोबऱ्याच्या आणि ह्याच्या डाळीमध्ये टाका. दही अर्धी वाटी घाला. आता ही चटणी वाटून घ्या. आपली ही फुटाण्याच्या डाळीची चटणी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घाला. इकडे आपले वडे चा तयार झालेले आहेत. ते व्यवस्थित अगदी निघत आहेत, छान वाफवले गेलेले आहेत. हे गरम गरम वडे फुटाण्याच्या डाळीच्या चटणीबरोबर सर्व करा. जर तुम्हाला उकडलेले जर नको असतील तर तुम्ही थोड्याशा तेलात हे उकडलेले वडे तुम्ही परतवू शकता किंवा अगदीच ज्यांना तळलेलं खायला आवडतं ते हे वडे तळून पण खाऊ शकता. तयार आहे आपले मसाले वडे फुटाण्याच्या डाळीबरोबर, डाळीच्या चटणीबरोबर. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच चटपटीत आणि हेल्दी रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.